खास क्लिप शेवटची, जशी की आपण बोललो की अशक्य नाही होणार समृध्दी महामार्ग चालू वगैरे, परंतु आत्ताच मला काही मिनटापूर्वी हा जो नवयुगातर्फे जे काम केलं होतं त्याचे इंज इंजिनियर होते का मेन साहेब होते माहीत नाहीत, पण त्यांना भेटलो असता त्यांनी असं सांगितलं की एका महिन्यात चालू करण्याची खूप म्हणजे पूर्ण प्रयत्न त्यांचे चालू आहे, त्या अनुषंगाने बरेचसे काम जोरात सुरू आहेत. आणि ते बोलले की तुम्ही पाहू शकता की आठवड्याभरात आज काम बघा आणि आठवड्यानंतर पुन्हा काम बघा, तुम्हाला नक्कीच लक्षात येईल काम किती जोरात सुरू आहे. तर खरं असं वाटतंय की कदाचित एकाच महिन्यात समृध्दी महामार्ग सुरू केला जाईल. आणि इथेच ते नवयुगाचे मॅनेजर उभे होते, त्यांच्याशी मी आता भेटलो. ॲक्च्युली व्हिडिओ नाही करून दिला त्यांनी, म्हणजे त्यांची माहिती नाही दिली त्यांनी की माझा शूट करा म्हणून बोललो त्यांना. असो, आता बघूया, ते बोलले खरं की एखाद आणि खरंच वाटतंय असं फुल क्लीन आहे आणि चकाचक आहे. कदाचित जे शासन बोललं आहे, सरकार बोललं की एखाद आपण सुरू करू शकतो तर ते होऊ शकतो. असो, खास आपल्यासाठी इतकी एक छोटीशी माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. खास आपल्यासाठी आपले मराठी. जय हिंद, जय महाराष्ट्र. हे बघा, इथे बोर्ड देखील लावलेला आहे मुंबईसाठी कुठे वळण घेतलं जावं ते. आणि तशीच इथे जे पट्ट्या मारल्या जातात त्या पट्ट्या देखील मारलेल्या आहेत, रस्त्याच्या बाजूला असतात ते. म्हणजे एकंदरीत जे काम लवकर सुरू, महामार्ग जो लवकर सुरू होणार आहे ते शक्यता त्याची नाकारता येत नाही. समृध्दी महामार्ग, कारण सध्या आहे ना खूप जोराने कामे सुरू आहेत. आणि जसे मी बोललो एका महिन्याभरात कसं रे का समृध्दी मार्ग सुरू करण्याची जी घाई लागली, जे त्यांना निवेदन दिलेलं आहे त्या अनुषंगाने मला वाटतं नक्कीच महिन्याभरात हे काम पूर्ण होऊन कदाचित समृध्दी महामार्ग सुरू होईल असा एक अंदाज आहे. कारण बरेच काम आहे बघा, वर्क इन प्रोग्रेस. इथे जे गर्डर लावायचे होते मुंबई नाशिक महामार्गाआधी ते देखील लावून झालेले आहेत, जसे की मी व्हिडिओ दाखवले आहे. तो जो व्हिडिओ केला तो सकाळचा होता, आता संध्याकाळच्या वेळेसचा व्हिडिओ आहे. ते मी घरी चाललेलो आहे. हे बघा, इथे मुंबई नाशिकला जोडणारा जो रस्ता आहे जो खणला गेला होता त्यासाठी गर्डर टाकले जाते. आणि आपण समृध्दी महामार्ग आहे आणि इथून आपण जसं वळण घेतो तसं मुंबईला पोहोचू, मुंबईला जाणारा रस्ता. हे बघा, समोर vadpe, एक थोडी गडबड आहे कारण नागपूर मुंबई या समृद्धी महामार्गावरनं जेव्हा आपण सुसाट प्रवास करून येऊ त्यावेळेस हे जे vadpe जे इथे जे काम सुरू आहे vadpe ते माजीवाडा या कामामुळे पुन्हा कुठेतरी वेगाला मर्यादा लागलेली असेल, कारण समृद्धी महामार्गाचा जो प्रवास आहे तो सुसाट असेल, खूप वेगात असेल. तसे बघायला गेले तर फक्त इथे या ठिकाणी जिथे वडपेच्या ब्रिज सुरू आहे, ब्रिजचे काम सुरू आहे, त्या ठिकाणी काही थोडीफार ट्रॉफिक होईल, कारण त्याच्या पुढे सर्व रस्ते तयार आहेत, जे दोन्ही बाजूनी चार चार आठ पदरी करण्याचं जे काम आहे ते पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे तिथला प्रवासाला काही अडथळा येणार नाही. अडथळा हा फक्त या ठिकाणी इथे काम सुरू आहे. अशा प्रकारे आपण vadpe इथे आलेलो आहोत. जशी की नेहमी ट्रॉफिक लागते, इथे ट्रॉफिक लागलेली आहे. ते vadpe आलेलं आहे, आपण वडप्याजवळ पोहोचलो आहोत. समोर ठाणे मुंबई आणि आपल्या उजव्या हाताला भिवंडी.
महाराष्ट्र शासनाची गाडी येत होती. हा vadpeचा सर्कल बघा कशी गाडी टाकावी लागते. फोर वन सिक्स झिरो आमच्या कंपनीची बस, हे फोर वन सिक्स झिरो आमच्या कंपनीची बस. आपला व्हिडिओ करावे लागतात म्हणून आपण बसने येत ना, आपल्याला बाईकने जावं लागतं.